एक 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 मिनिट, एक चांगली कुस्ती जमण्यासारखी कुस्ती.
शिवाजी येळे हात वरतीकर शिवाजी येळे विरुद्ध सईद मुलानी कुस्तीला सुरुवात.
शाहीद हात वरती का गोरापान देखना पैलवान शाहीद लढतोय मैदानात भिगवणचा पैलवान.
धनंजय माने कर्जत विरुद्ध विवेक कुमसे केतो कुस्तीला सुरुवात.
दादासाहेब पवार पाहुण्यांना फिरवतायत आणि
नारायणाबा पाटील यांचा पट्टा जो विजय झाला
मामा आहे, वा वा वा, मामा आलेली, दादासाहेबांची मामा आलेली, त्यांचं हार्दिक स्वागत आहे मामा.
आणि मामा आले आणि बादशांना खऱ्या अर्थानं बळ मिळालं.
आणि मामांनी तब्येत राखली की
अनिल राऊत यांचा पट्टा विजय झाला संपलेल्या कुस्तीमध्ये.
हो कुस्ती फार चांगली ती. शाहीदनं कब्जा घेतलेला.
आणि मैदानावरती येतोय उपमहाराष्ट्र केसरी पैलवान Ravindra Shendge. Welcome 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 Ravindra Shendge. आता प्रशांत भागवत सरांनी सांगितलं रवींद्र शेंडगे आणि सिकंदर शेख अशी कुस्ती कर्जतला झाली होती. हजारोंच्या टाळ्या घेणारा रवींद्र शेंडगे दोन हजार अठराचा जिल्ह्याच्या अधिवेशन मधला मॅच विभागाचा उपमहाराष्ट्र केसरी. चारशे रुपयातली तीन नंबर शाळेचे एक हात होते कोर्टी आणि स्वाम कदम कुस्तीला सुरुवात. मामा बोला.
महाराष्ट्राच्या दत्ता गायकवाड आबा, दत्ताबा गायकवाड होता मैदानावर केलेले.
नितेश मार्गे हात वरती
त्यांच्या सोबत अमोल सापरे
विरुद्ध कुस्तीला सुरुवात.
उद्योजक अमोल भाऊ आलेले, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. सागर भाऊ पवार त्यांना फिरवतायत मैदानात. सातशेतली दोन नंबर केची सर.
अभिजित मांढरे कोर्टी विरुद्ध शंभू खेडकर कुस्तीला सुरुवात. डाव आणि प्रतिडाव, भव्य आणि दिव्य असं मैदान, चुडी जोड तोडीस तोड अशा कुस्त्या याच माध्यमातून देवकार्य, देशकार्य आणि धर्मकार्य घडत असते. वा,
हो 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 हो. वस्ताची नजर तिरकी आहे. पट्टा काय करतोय आज बघण्यासाठी सज्ज आहे वस्ता आणि पराक्रम केला.
अहो नाही, नका खा मामा, नको, या हालायला लागलाय खाली खाली.
वस्ता दत्ता गायकवाड ही पोरग चार वर्षात लिहून ठेवा, चार वर्षात नंबरात जाऊन बसणार आहे. नोंद घ्या सगळ्यांनी. हा शाहिद मुलाने हात वरती कर विजय मिळवलेला. या सीझनला धुमधडाकेबाज कुस्त्या केल्या त्या पोरानं. दत्ता गायकवाडचं नाव फार मोठं केलं असं तर शाहिद मुलांनी केलं, आवर्जून सांगावं लागेल.
हनुमंत राऊत यांच्याकडून शाहिद मुलानीला पन्नास रुपये तुम्ही द्या. अण्णा नायकवडी कुस्ती.